भाजपच्या प्रमुख नेत्यांची आज बैठक आहे. मुंबई भाजपा अंतर्गत निवड प्रक्रियेला वेग आलाय. मुंबई जिल्हाध्यक्ष निवडीवर चर्चा होणार आहे. त्यामुळे आज या भाजपच्या महत्त्वाची नेत्यांची प्रमुख बैठक अशी पार पडेल. यावेळी भाजपच्या अंतर्गत निवड प्रक्रियेला वेग आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे मुंबई जिल्हाध्यक्ष निवडीवर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. या बैठकीमध्ये भाजपचे सर्व प्रमुख नेते हे उपस्थित राहतील. यामध्ये सुधीर मुनगंटीवार असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, मंगल प्रभात लोढा हे देखील या बैठकीसाठी उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीतच मुंबईच्या जिल्हाध्यक्षांची निवड यावरती या बैठकीत चर्चा होणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून. चेतन, भाजपच्या प्रमुख नेत्यांची आज बैठक पार पडणार आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आज पाहायचं झालं तर भाजपच्या निवड प्रक्रियेला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. आज भाजपची दादरच्या वसंत स्मृती कार्यालयात एक महत्त्वाची बैठक जी आहे त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या बैठकीला खरं तर महत्त्वाचे भाजपचे नेते म्हणजेच आशिष शेलार असतील, मंगलप्रभात लोढा असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील किंवा सुधीर मुनगंटीवार असतील, यासह इतरही काही महत्त्वाचे नेते जे आहेत ते उपस्थित राहण्याची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जाते आहे. आणि त्याचसोबत आपण पाहिलं तर जिल्हाध्यक्षांच्या देखील निवडीवर आजच्या या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. अंकिता,
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आजच्या बैठकीमध्ये नेमके काय महत्त्वाचे निर्णय घेतले जातात हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. चेतन, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात आपल्याकडून तपशील हवा आहे. वक्फ विधेयकावर आज पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे. विधेयकामुळे झालेल्या हिंसाचाराबद्दल सरन्यायाधीशांकडून चिंता व्यक्त करण्यात आली आहे. सलग दुसऱ्या दिवशीही युक्तिवाद सुरू ठेवण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. त्यामुळे वक्फ विधेयकावर आज दुपारी पुन्हा एकदा सुनावणी पार पडेल. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून. चेतन, वक्फ विधेयकावर आज पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडणार आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
खरं तर काल वक्फ विधेयकाच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी जी आहे ती सुरू झालेली आहे. तब्बल 70हून अधिक याचिका ज्या आहेत यांना एकत्रित या सुनावणी जी आहे ती काल सुरू झालेली आहे. आणि पाहायचं झालं तर या सरकारची बाजू जी आहे ही SG Tushar Mehta यांनी मांडलेली आहे. युक्तिवाद यांनी सरकारच्या वतीनं काल न्यायालयात केलेला होता. आणि आपण पाहायचं झालं तर या विधेयकाच्या विरोधात ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी युक्तिवाद केलेला आहे. खरं तर काल मोठा दीर्घकाल युक्तिवाद जो आहे तो होताना आपल्याला खरं तर या याचिकेवर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि 3 न्यायमूर्तीचं खंडपीठ जे आहे यांच्यासमोर खरं तर ही याचिकाची सुनावणी जी आहे ती होताना पाहायला मिळते आहे. काल या याचिकेवर सुनावणी देत असताना युक्तिवादादरम्यान न्यायालयाने देखील अनेक प्रश्न जे आहेत ते या याचिकेवर उपस्थित केलेले आहेत आणि कुठेतरी आता उच्च न्यायालयात देखील ही याचिका जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाला या निर्णयाचा फायदा होण्याची शक्यता जी आहे ती देखील न्यायमूर्ती यांनी काल त्यांची हे व्यक्त केली होती. मात्र आज दुसऱ्या दिवशी देखील ही या याचिकेवरची सुनावणी जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी कालच असं म्हटलं होतं की ही या याचिकेवर सुनावणी जी आहे ती उद्या देखील सुरू राहणार आहे आणि आपण पाहायचं झालं तर या संपूर्ण याचिकेवर आज देखील मोठा दीर्घकाल युक्तिवाद जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर दुपारी 2 वाजल्याच्या नंतर या संपूर्ण याचिकेवर जे आहे ते पुन्हा सुनावणी सर्वोच्च न्यायालयाच्या कोर्ट नंबर 1 मध्ये होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या पद्धतीनं कालच्या दिवसभरात या संपूर्ण याचिकेवर युक्तिवाद झाला, प्रदीर्घ काळ खरं तर युक्तिवाद झाला होता, त्याचप्रमाणे आज देखील यावर प्रदीर्घकाळ युक्तिवाद जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्याचसोबत आपण जर पाहिलं तर या विधेयकावर आज विविध प्रतिक्रिया देखील उमटण्याची शक्यता आहे. खरं तर काल सरन्यायाधीश खन्ना यांनी देखील म्हटलं होतं की ह्या संपूर्ण याचिका जी आता सुनावणी सुरू आहे सर्वोच्च न्यायालयात, यामुळे कुठेतरी आता पश्चिम बंगालमध्ये देखील हिंसाचार वाढलेला आहे आणि त्यावर देखील चिंता जी आहे ती सरन्यायाधीश खन्ना यांनी काल व्यक्त केली होती.
निश्चित
आज देखील आपण पाहिलं तर विविध पत्रकार परिषदा ज्या आहेत त्याचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या संपूर्ण अमेंडमेंट बिल जे आहे यावर देखील आता चर्चा जी आहे ती देशभरात सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अंकिता.
निश्चित चेतन, त्यामुळे एकंदरीतच आजची सुनावणी, त्यामध्ये होणारा युक्तिवाद या सगळ्याकडे आपलंही लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.